श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामीसुसंवाद या चॅनलवर सर्वांचे मनापासून धन्यवाद. भक्ती सर्वच जण करत असतात, म्हणजे नामस्मरण, ग्रंथवाचन, ध्यान इत्यादी सर्व भक्ती आपण स्वामींजवळ पोचण्याकरिता करत असतो. परंतु आपण नामस्मरण किंवा पूजा पाठ करत असताना बऱ्याच जणांना जांभई येणे, झोप येणे अशा बऱ्याच गोष्टींचा त्रास जाणवतो. तर आजच्या या व्हिडिओत आपण आपल्याला असा त्रास का होतो हे जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर नामस्मरण करताना जांभई येणे किंवा आळस येणे, झोप येणे, नामस्मरण करू नये असा विचार सतत मनात येणे ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु आध्यात्मिकदृष्ट्या ही एक खूप सकारात्मकतेची गोष्ट आहे आणि आपण या गोष्टींकडे एक सकारात्मक दृष्टीनेच बघावे. तसं बघितलं तर यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की मनाची एकाग्रता नसणे किंवा रोज नामस्मरणाची सवय नसणे. बहुतांश जांभई येण्याची कारणे म्हणजे शारीरिक थकवा, दिवसभर केलेल्या कामामुळे किंवा अपुऱ्या झोपेमुळे जर थकवा जाणवत असेल तर नामस्मरण करताना जांभई येऊ शकते. तसेच नामस्मरण करताना शरीर अगदी शांत होते व शरीराला विश्रांतीची गरज भासू लागते, त्यामुळेच आपल्याला झोप येते. तसेच याचे एक कारण म्हणजे एकाग्रतेचा अभाव. जर मन एकाग्र होत नसेल तर आपले मन हे नामस्मरण करताना भरकटत जाते, त्यामुळे आपले ध्यान एकाग्र होत नाही आणि त्यामुळे जप चालू असताना मनात सारखे नकारात्मक वाईट विचार येत असतात. तर यावर उपाय म्हणजे काय, तर आपण रोज नियमित नामस्मरण केल्याने शरीराला त्याची सवय होईल आणि मग आपल्याला जांभई झोप येणार नाही. नामस्मरण करताना नामस्मरणावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करावा. यासाठी श्वासापरत नाम घेणे किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करत नामजप करणे किंवा जपमाळेच्या मणीवर लक्ष केंद्रित करणे. नामस्मरण करण्यासाठी शक्यतो शांत, गोंधळ नसलेली जागा निवडणे जास्त उपयुक्त ठरते, कारण शांत ठिकाणी आपले मन सुद्धा एकाग्र होण्यास मदत होते. आणि या व्यतिरिक्त जर तुमची झोपही भरपूर आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काहीच त्रास नाही, तरी सुद्धा तुम्हाला नामस्मरण करताना जांभई येणे, शिंका येणे, झोप येणे, मन अस्थिर होणे असा जर त्रास होत असेल तर एक लक्षात घ्या की तुम्ही अध्यात्माच्या अगदी योग्य मार्गावर चालत आहात.
आणि जो तुम्हाला पूजापाठ करताना अडथळे येत आहे ते अडथळे म्हणजेच तुमच्यात नामस्मरणाचे चैतन्य वास करत आहे आणि जर हे चैतन्य शरीरात टिकवायचे असेल तर ते अगोदर आपल्या शरीरातील ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, जो कचरा आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. मग ते आपल्या मनातील सतत येणारे वाईट विचार असो किंवा जांभई असो किंवा मन भरकटत असो किंवा जप करताना दुसराच विचार मनात येणे असो, या गोष्टी त्यात समाविष्ट होतात आणि याद्वारेच आपले शरीर ते बाहेर टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि हळूहळू आपले मन शुद्ध होत आहे. आणि बघा, जर आपण एकदमच मनाला चांगल्या गोष्टींकडे वळवण्याचा प्रयत्न केला तर मनाचा काही वाईट सवयी आहेत त्या सोडताना ते मन विरोध करतात. म्हणजे एकदमच त्या मनामध्ये तुम्ही वाईट विचार असताना चांगले विचार टाकण्याचा प्रयत्न करत आहात तर मन ते स्वीकारत नाही. त्यामुळेच आपल्याला जांभई येणे, झोप येणे असा त्रास होतो. आणि एकदा का आपल्याला नामस्मरणाची गोडी लागली की हा त्रास आपल्याला कधीच जाणवत नाही. त्यामुळे जर तुम्हालाही असे अडथळे येत असेल तर तुम्ही तुमची पूजापाठ, नामस्मरण थांबवू नका. त्यात अजून नामस्मरणाची भर घाला. एक दिवस असा येईल की तुम्हाला हा त्रास जाणवणार नाही आणि तुम्ही अध्यात्माच्या एका सखोल वाटेवर येऊन उभे राहाल. श्री स्वामी समर्थ.